कोणी आहे का घरात?
बोला ना दादा.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आले. तुमचं नाव आणि वय सांगा.
हा, घ्या ना.
ओ थांबा थांबा, आधी माझं नाव घ्या. बरोबर सांगा नाव आणि वय. टक्या टकी. वय सांगा. 14 वर्ष. अहो, योजनेसाठी 20 वर्ष पूर्ण पाहिजेत. उगाच आलो झोपेत न उठून. ए गबू.
काय ग मम्मी?
अगं ते गेम खेळणं बंद कर, आधी माझा चांगला फोटो काढ.
बरं बरं, चल.
चांगला आलाय ना फोटो?
हा.
आता कुठं काढू? हा, इथं काढ.
मम्मी, खाली बस. हा, काढला.
चांगला काढलाय ना फोटो?
हा, मस्त आल्यात. मम्मी, तू एवढं फोटो का काढलात?
अगं ती मोरेबाई सारख्या नवीन नवीन साड्या घालून दाखवती.
तिचं काय होतं मध्येच?
अगं ह्या नवीन साडीचे फोटो तिला दाखवलं ना, बघ कशी जळती मग ती.
ए मम्मी.
काय ग?
चल ना, आपण जेवायला बाहेर जाऊ. पप्पाला सांग की.
जेवायला बाहेर जायचंय का?
हा.
बरोबर, थांब एक मिनिट, लगेच जाऊ. चल बस, ये बाहेर बसून जेव.